मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नुकतंच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच UPSC संघ लोकसेवा आयोगाचा निकाल आला आणि त्या निकालामध्ये सगळीकडे वर्तमानपत्र, social media, WhatsApp, Facebook, electronic media, print media या सगळ्यांमध्ये झळकणारा एक तरुण आणि तो तरुण म्हणजे बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे. मेंढपाळाचा मुलगा झाला IPS अशा शीर्षकाअंतर्गत आज बिरुदेव ढोणे हा सगळीकडे व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, खरं तर बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे हा कोल्हापूर येथील कागल तालुक्यातील यमगे या गावातील हा तरुण आहे आणि UPSCचा रिझल्ट आलं 2024च्या आणि त्यामध्ये त्यांनी 551वा क्रमांक मिळवत घवघवीत यश संपादन केलं. ज्या वेळेला त्याला ही बातमी कळाली त्यावेळेला मात्र मामाच्या घरी असलेल्या मेंढ्या चारायला तो गेलेला होता. तर बघूया आपण बिरुदेव कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी हे यश मिळवलं आणि कशा पद्धतीनं त्यांनी हा एवढा संघर्ष केलेला आहे. खरं तर हा सगळ्या युवकांसाठी एक युथ आयकॉन म्हणून पुढे आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्याची संघर्षाची गाथा जी आहे तर ती आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे IPS झाला आणि आता हा तरुण देशातील अनेक युवकांना प्रेरणा देत राहील. का राहील हे तुम्हाला सांगतो आहे. मित्रांनो, बिरुदेवच्या परिस्थितीवरून अनेकांना प्रेरणा घेता येईल. परिस्थिती अनुकूल नसली म्हणून काय झालं, तशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी काबाड कष्ट केलं, काबाड कष्ट करून देशातील सर्वात अवघड परीक्षा म्हणून ओळखली जाणारी UPSCच्या परीक्षेत यश मिळवता येतं हे बिरुदेव ढोणे यांनी सिद्ध करून दाखवलंय.
<coughs> मेंढरामागं फिरून त्यांनी अभ्यास केला. परीक्षा क्रॅक करून दैदिप्यमान नेत्र उद्दीपक असं यश त्यानं मिळवलं आणि UPSCच्या परीक्षेचा निकाल लागला तेव्हा बिरू मेंढर चारत होता. आयुष्यभर दाही दिशांना भटकंतीच्या जगणं जगणाऱ्या अनेक पुढच्या पिढ्यांना ही गोष्ट निश्चितच प्रेरणा देणारी आहे. आणि अशा प्रकारचं नेत्र उद्दीपक यश जे आहे ते बिरुदेवनं मिळवलेलं आहे. मित्रांनो, बिरुदेव सिद्धप्पा ढोणे हा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे या गावातील रहिवासी आहे. त्याच्या संदर्भात एक किस्सा असा सांगितला जातो की एकदा त्याचा मोबाईल हरवलेला होता आणि म्हणून हा पठ्ठा पोलीस ठाण्यामध्ये साधी तक्रार द्यायला गेला होता, पण त्याची साधी तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आता मात्र हा ips अधिकारी झाला. ips अधिकारी म्हणून निवडला गेला. नोकरीत आल्यानंतर प्रवाह पतित न होता बिरुदेव काम करील अशी अपेक्षा त्याच्याकडून मी बाळगतो आहे. निदान आपल्या कार्यक्षेत्रात तरी कोणावर अन्याय होणार नाही, सामान्य नागरिकांचा आवाज दबला जाणार नाही, यासाठी बिरुदेव काम करील अशी माझीच अपेक्षा नाही, तर या ठिकाणी या देशामधल्या तमाम सामान्य माणसाच्या अपेक्षा आता वाढलेल्या आहेत. मित्रांनो, या बिरुदेवसाठी मी एक कविता तयार केलेली आहे आणि ती कविता अशी आहे की खाकी वर्दी की शान कंधों पर सितारे, खाकी वर्दी की शान कंधों पे सितारे, बिरुदेव तूने रोशन किए अपने सपने सारे, संघर्षों का सफर हुआ है आसान, संघर्षों का सफर हुआ आसान, तेरी मेहनत की कहानी कहेगा हर इंसान, तेरी मेहनत की कहानी कहेगा हर इंसान. सपनों की उड़ान अब है नहीं, सपनों की उड़ान अब है नहीं, हर चुनौती को तू देगा मात सही, देश सेवा का तेरा संकल्प रहे सरल, देश सेवा का तेरा संकल्प रहे अटल, बिरुदेव तू है एक प्रेरणा का अनमोल पल, बिरुदेव तू है एक प्रेरणा का अनमोल पल. यमगे की माटी से उठकर तू चमका, यमगे की माटी से तू उठकर चमका, हर मुश्किल को हराकर तू आगे बढ़ा, अब कानून की रक्षा का तूने लिया है भार, तेरी ईमानदारी से बदलेगा हर व्यवहार, तेरी ईमानदारी से बदलेगा हर व्यवहार. आकाश में जैसे चमके तारे अनगिनत, आकाश में जैसे तारे चमके अनगिनत, वैसे ही तेरा यश फैलेगा अब हर दिगंत. तूने साबित कर दिखाया मेहनत का है मोल, तूने साबित कर दिखाया मेहनत का है मोल. बिरुदेव तेरा भविष्य है अब अनमोल, बिरुदेव तेरा भविष्य है अब अनमोल. अत्यंत सामान्य परिस्थितीतून आलेला हा बिरुदेव आता मात्र ips झाला आणि ips झाल्यानंतर खऱ्या अर्थानं हा सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल अशी आशा त्याच्याकडून मी व्यक्त करत आहे. आणि एवढंच नाही तर या देशातील प्रत्येक सर्वसामान्य माणूस त्याच्याबद्दल आशावादी झालेला आहे. आता बिरुदेव, तुला तुझ्या पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. या देशातील युवकासाठी तू एक युथ आयकॉन, एक प्रेरणादायी ठरलेला आहेस. नक्कीच ज्या परिस्थितीतून तू पुढे आलेला आहेस त्या परिस्थितीतूनही आपण नक्कीच UPSCच्या परीक्षेतून पुढं जाऊ शकतो. हा एक महत्त्वपूर्ण संदेश तू या सर्वसामान्य माणसाला दिलेला आहेस. पुनश्च तुला तुझ्या पुढील भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.